आणि आता थोडा मोबाईलवर जरा टाइमपास करत होतो, सोनल बोलायला लागली ब्लॉग स्टार्ट कर. बघा, ब्लॉग स्टार्ट करूया,
आणि मला बोलतो आठवण कर, व्हिडिओ काढत
नाहीतर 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 मग वैतागत बसली. हा हा हा, ओ हो हो, मजा आ रहा है गाईज. बघा, हे सुख म्हणतात पाय दाबून घ्यायचं बायकोकडून.
दुपारी पण दाबले होते.
हो, मग दाबले ना.
काम केलं आज.
गुड मॉर्निंग गाईज. तर आज आहे संडे, गुढीपाडवाचा दिवस आणि नाश्ता वगैरे नाही केला मी, माझा उपवास आहे. तर खिचडी खाल्ली आहे आणि सोनलने पण इकडे खिचडी खाल्ली आहे. काय ग बायको?
उपवासाला काय काय खाल्लं जरा त्यांना सांगणार? असला उपवास एवढं खाऊन पण झालं काय पण.
खिचडी खाल्ली. आता कलिंगड खातोय. काय किंमतच नाही काय. मम्मी पप्पा बाहेर गेले, तर आल्यानंतर जेवणाची तयारी सुरू केली. बाकीची जेवायची वस्ती वगैरे करून झाली माझी. आणि आता थोडा मोबाईलवर जरा टाइमपास करत होतो, सोनल बोलायला लागली ब्लॉग स्टार्ट कर. बघा, ब्लॉग स्टार्ट करूया,
आणि मला बोलतो आठवण कर, व्हिडिओ काढत
नाहीतर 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 मग वैतागत बसली. त्यामुळे चला गाईस, जेवणाची मम्मी आला तर जेवणाची तयारी करतो, मग तेव्हा भेटतो. हे बघा, ए फुगले वडा.
काय अजून एक घे जरा, बाकीचं मम्मीला ठेवून जरा.
तू खा.
मी खाणार मी मम्मी.
थोडा थोडा भेटतो.
असं दिसतं तसं उगाच माणूस तसा नाही.
तर गाईस, मस्त पुऱ्या तळतोय.
फुगतायत का बघू.
हा फुगली आता, आता फुगली, आता फुगली, आता फुगली.
अरे फुगली आताची, हे बघ काय फुगली आहे बघ, मस्त फुगली आहे,
डोसा डोसा इडली.
मस्त फुगली ना.
सांबार.
हा आता फुगली.
मगाशी कोणाकडे तरी पुरणपोळ्यांचा वास येत होता यार.
तुला कसला कसला सुगंध येईल का?
पुरणपोळ्या म्हटलं, पुरणपोळ्या करूया का? झाल्या खाऊन किती वेळा, दोन वेळा तरी.
किती खाशील पुरणपोळ्या? गाईस बघा, परत पुरण परत पुरी फुगली.
परत पुरी फुगली.
बरीच डाळ आणली आम्ही.
तर गाईज आत्ताच जस्ट वरती आलो आम्ही जेवून वगैरे.
टाकायची ना मग.
आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जेवणाचा थोडासा ब्लॉग दिसेल, कारण की मी थोडासा पुऱ्या तळताना ब्लॉग शूट केला होता. बट त्यानंतर जेवणा जेवणाच्या टायमाला ना एवढी भूक लागली होती, उपवास होता आमचा, त्यामुळे ब्लॉग शूट करू शकलो ना तेव्हा, त्याच्यासाठी सॉरी. आणि जेवण खूप सारं बनवलं होतं मम्मीने आणि मी, म्हणजे सफेद वड्याची भाजी होती, बटाट्याची भाजी होती, आणि काय होतं पुऱ्या होत्या, आणि काय होतं श्रीखंड होतं, बासुंदी होती, पापड होते, डाळ भात होता.
श्रीखंड श्रीखंड बासुंदी, डाळ भात.
तर ते सगळं शूट करायचं राहून गेलं त्या चक्करमध्ये. आणि या मॅडमने पण मला आठवण करून दिलं नाही. काय हम्म मधोमध लाव
कोणाला आता म्हणजे पायात बुवा आला आता.
ते. तर गाईज त्याच्यामुळेच आम्हाला ब्लॉग शूट करता नाही आला. पण आजचा दिवस मस्त गेला, संडे गुढीपाडव्याचा. तुमचा कसा गेला असेल ते कमेंट्समध्ये सांगा आम्हाला की गुढीपाडव्याचा दिवस आजचा तुमचा कसा गेला. ए बाजू नाही बाई, ऐ ए बाई मागे मी आहे, इथे हवा खातोय. इथे बस ना एका जागा, इथे बस, इथे बस.
बंद आहे बोलते. हम्म. ना.
तर काही गरम खूप होत आहे. आता जस्ट वरती आलो, जरा पुसून वगैरे घेतला आणि आवरून ते आता जस्ट बसलो.
जर तू ही चादर घेत नाही तर मग ती टाकायची ना, ही ही टाकायची.
खालची नको ती शिवशिवणार पण ही घेतो मी. मग हा गाईज खूप जास्त झालं जेवण
दोन्ही टायमाला
दोन्ही टायमाला. हिने पण खाल्लं आज भरपूरसं.
पाय तरी माझ्या
एवढे चालली कशाला, तुला बोललो होतो नको नको. काय आलं भसाक. गाईज पाणी पडलं हिचं, फसाक झालाय.
मारे पूर्ण पाणीच गेलं.
मग तुला जास्त प- हे हळूहळू होतं, भूत मोठं तर हळूहळू सोडायचं ना.
अरे बूच मोठा आहे.
<laughs> तर गाईज हे बघितलं, हे असं आहे यांचं.
पावडर तिकडे ठेवशील ना?
हा ठेवतो, मला पाहिजे
हां, पण तिथे ठेवा, इकडे ठेव. जरा पाय चेपशील?
चेप पाय.
मी चेपेन, तू चेप.
हा माझ्या चेप पाहिजे.
मग मी चेपेन, तुम्हाला चेपायचं.
हा हा हो पक्का.
पक्का पक्का प्रॉमिस,
हे काय सुसूर आले?
पक्का प्रॉमिस कर.
हां पक्का बरोबर.
बघा
हो
एकच पाय ना
नाही दोन्ही दोन्ही पाय दाबायचे.
माझे पण दोन्ही पाय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हा शाबाश.
ये असा.
ये असं अजून किती हो का मांडीच बसू तिच्या.
तिथे जात नाही आहे ना.
अजून सरक नाही इकडे. <laughs> करते काय? हां सरक आता, सरक ते खाली घे.
वरती घे त्याला, मला खाली बघावं लागतं मग.
ते बुशी ठेव ना खाली, ही बिछाना एवढा मोठा गादाला आणलास तो.
आता
हां हां त्याच्यावर ठेवतो. हा घे, हा घे. हा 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 ओ हो हो, मजा आ रहा है. गाईज बघा, हे सुख म्हणतात पाय दाबून घ्यायचं बायकोकडून.
दुपारी पण दाबले होते.
हो मग दाबलं ते ना.
काम केलं आज थोडंफार तरी.
थोडंफार तरी. गाईज किती करा ना या बायकांना तरी काही कमी नाही. कशा बोलतात बघितलं?
मग मी समोरून पाय चेपले की नाही? तू बोलला तसं काय पाय चेप म्हणून?
हो
नाही, दुपारी नाही बोललास, आता बोललास तू.
मी बोललो होतो,
दुपारी नाही बोलला होता.
बोललो होतो. हे ना किती पण काही बोलला तरी पण काही असंच आहे.
दुपारी समोरून पाय चेपले मी, तू थोडं काम केलं असतं, मला पाय बी दुखले असते.
वा वा वा, जरा तिकडे तिकडे. हां हां जरा बराबर से मालिश करो, पैसा नहीं मिलेगा तुमको.
पैसे नकोच मला, मी माझ्या मालिशसाठी नाही करते, माझ्या मालिशसाठी करते.
तेरे को नहीं मिलने वाला मालिश.
प्रॉमिस केलं, पक्का प्रॉमिस केलं तू
मतलब प्रॉमिस मला तिकडे.
करशील, मला माहिती आहे. एवढा पण निर्दयी नाही आहेस.
हो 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 निर्दयी नाही.
ये की असं ये जवळ.
एक ही एक ही काय एक ही जवळ. हो हो कॅमेरा चालू आहे.
अरे वेळ आ ते पाय मला ते वाकडं होत नाही म्हणून.
ओके ठीक आहे. का नाही होतं मग?
हां चुप बस, खाने के बाद सब होगा पता.
हा
काय ना काय नाही, तूर दोन्ही एकदाच होते, तूर दोन्ही एकदाच होते.
काय काय ना? हा ओके दोन जणी एकदा जाते. गुदगुल नाही होत मला. शाबाश,
तो काय नाही आलं
बस झालं. सोड सोड, बस झालं, बस.
बस चल बस.
आता झालंय पाय चेपून.
हो अकरा वाजले.
सकाळी अकरा वाजले, आज लवकर आलो आम्ही.
हो
मम्मी पण जरा लवकर झोपली, आम्ही पण झोपलो आता लवकर. उद्या सकाळी उठायचं ऑफिस आहे. एक दिवस सुट्टी होती गुढीपाडवायची. बघा ना, एक तर रोजाची पण सुट्टी दिली नाही रमजानची.
Thirty first March ending झालं.
Thirty first March ending आहे, त्यामुळे तर चला जाऊ द्या, तर ते तर होणारच आहे.
जावंच जावंच लागणार.
उद्या जावंच लागणार. तसं बँका पण I think चालू आहेत उद्या, असं मला वाटतंय, काय माहीत नाही आता. चालू आहे?
बँक चालूच आपल्यासाठी नाही,
हां ते आपल्यासाठी नाही बँक चालू, बट बँक ऑफिससाठी चालू आहे, कारण की मार्च एंड आहे त्यामुळे असणारच आहे.
बँक ऑफिस.
तर बघूया उद्या काय होतं ते. उद्याचा व्लॉग पण येईल तुम्हाला. काय का
ताण काय राहतच नाही यार.
हम्म?
ताण सारखीच लागते है ना.
थंड पाणी पाहिजे तो.
हे कोमट आहे.
बघू दे ते इथे.
ते मडक्यात थंड पाणी नाही आलं ना.
मडका ना वेगळ्या पद्धतीने मीठ आणि मीठ आणि विनेगर मिळून मिक्स करून ते घासायचं. जे छिद्र असतात ना ते बंद पडतात मग.
अरे थंड होतं मग आताच भरलं ना ते मडक्यात पाणी.
हां,
आणि मोठं पाहिजे होतं ऍक्च्युअली, ते पटकन खाली होतं.
मडकं ना, मडकं घेऊया ना मोठं.
मोठंच घ्यायला पाहिजे.
तुझ्या ऑफिसच्या इथे आहे नियर बायच मोठंवालं मडकं,
कुठे ते आपलं? हां,
ते आहे नियर बाय.
ती झाडं आहेत तिथेच ना.
हा, झाडं वगैरे आहे ना तिथे.
ते काय बोलते नर्सरी, नर्सरी,
मुकेश नर्सरीच्या बाजूला.
नर्सरीच्या बाजूला ना.
हो. तर गाईस चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
बघा एकाने.
उद्या भेटूया. इथपर्यंत बघितलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही पण जातो झोपायला, आता अकरा वाजलेत. मग आता काय ताकद नाही आता जो काय बोलायची पण.
लवकर झोपूया जरा.
लवकर झोपूया, सकाळी लवकर उठूया. काय का?
सकाळचं सकाळी बघू.
तर चला गाईस, बाय. उद्या भेटू. आणि व्हिडिओवर चांगल्या चांगल्या कमेंट्स करत राहा. आणि व्ह्यूज थोडे कमी झालेत तर व्ह्यूज येऊ दे गाईस. तर चला बाय. हे हे मोबाईल ड्राईव्ह, बाय बोल.
बाय.